तेव्हा आठ दहा वर्षाची असणार मी. वजन कमी करायला मी रोज फर्ग्युसनच्या टेकडीवर फिरायला जायचं असा आईचा दंडक होता. अर्थात वजन कमी कधी झालं नाही, पण आम्ही फिरायला जायचो तेव्हा अच्युत मामा आणि मी असं मिळून आमची जोडी जात असे. अच्युत मामा म्हणजे अच्युत रानडे, स्वतः एक सिने दिग्दर्शक मान्यवर आणि पटकथा लेखकही. त्यांच्या गुडिया, फूल और कांटे, बेल भंडार, जागा भाड्याने देणे आहे असे सिनेमे प्रदर्शित झाले. किंबहुना अच्युत मामानी प्रथमच आपला मित्र बलराज साहनी याला पडद्यावर आणलं. तर अच्युत मामा रोज मला गोष्टी सांगत असे फिरायला जाताना, आणि त्या गोष्टी अशा तशा राजाराणीच्या नाहीत, तर गाजलेल्या सिनेमांच्या, पटकथांच्या, म्हणजे The Great Expectations, The Good Earth, Citizen Kane, David Copperfield, त्यानंतर रामशास्त्री, माणूस, शेजारी वगैरे. तर अशा सिनेमांच्या गोष्टी तो मला सांगत असे. आणि ह्या गोष्टी कशा सांगायच्या, तर मागील पानावरून पुढे चालू असं नाही, तर सिनेमाच्या तंत्राने तो सांगायचा. म्हणजे टेक्निकल शब्द न वापरता zoom, pan, dolly, trolley क्लोजअप, लाँग शॉट हे शब्द न वापरता तो सांगायचा की आपण वर आहोत, वरून आपण खाली पाहतो तर एक खेडं दिसतं, एक बैलगाडी भरधाव चालली आहे, आपण एकदम बैलगाडीत शिरतो आणि बैलांच्या शिंगामधनं पलीकडची एक झोपडी आपल्याला दिसते, आपण झोपडीच्या आत जातो, कोपऱ्यात एक चूल आहे, चुलीवर तवा आहे, तव्यावर थपकन भाकरी पडते वगैरे. तर हे असं तो सांगायचं आणि सगळं ते दृश्य डोळ्यासमोर उभं राहायचं. तेव्हा मी ऑस्ट्रेलियातून आले होते आणि चार पाच वर्ष ऑस्ट्रेलियात आमचा मुक्काम होता आणि मी आले तेव्हा पुण्याला राम जोशी हा सिनेमा खूप गाजत होता. तो काही मी पाहिला नाही, पण त्याची गोष्ट मला मामाने सांगितली. तेव्हा राम जोशी हा एक प्रसिद्ध शाहीर असतो आणि अप्रतिम पोवाडे गाणी लावण्या करणारा, पण त्याला दारूचं व्यसन लागतं आणि त्या दारूपायी त्याची कला, त्याची शाहिरी अगदी मरगळीला येते. मग एक दिवशी राम जोशी प्रण करतो, आजपासून दारू सोडली. आणि मग अच्युत मामा म्हणाला, संध्याकाळचं दृश्य आपल्याला पडद्यावर दिसतं, तो अस्वस्थ आहे, येरझारा घालतोय, आपण फक्त त्याचे पाय पाहतो, तलम धोतर आहे आणि नुसती पावलं जात आहेत इकडून तिकडे, तिकडून तिकडे, तिकडून तिकडे, आणि त्या धोतराच्या सोगाला एक सुरईची नोक अडकली आहे आणि ती नोक ह्याच्या पावलांबरोबर फरफटत जाते, म्हणजे त्याची दारू सुटत नाही. हे दिग्दर्शकांनी किती कौशल्याने दाखवावं. माझ्या अंगावर रोमांच उभे राहिले की काय हे चित्रपट कला, काय थोडक्यात काय म्हणून जातात वगैरे वगैरे. मी अगदी हरखून गेले. पुढे खूप दिवसांनी मी स्वतः राम जोशी सिनेमा पाहिला आणि गंमत म्हणजे थोडासा माझा विरसच झाला, कारण जे मी कल्पनेत पाहिलं होतं ना तसं काही रोमहर्षक थरारक असं काही वाटलं नाही, साधासाच शॉट वाटला तो आणि जराशी माझी निराशा झाली. मला वाटतं की त्या फर्ग्युसनच्या टेकडीवर ही पुढे मागे सिने दिग्दर्शिका होणार असं विधिलिखित लिहिलं गेलं. तेव्हा मी दूरदर्शनमध्ये दिल्लीला प्रोड्युसर होते. माझ्या वरिष्ठांच्या आदेशावरून मला एका जवळच्या संस्थेमध्ये जाऊन थोडं चित्रण करायचं होतं. काय होतं की जागतिक अपंग दिवस जवळ आला होता, वर्ल्ड हँडिकॅप डे, आणि ह्या ब्लाइंड रिलीफ असोसिएशन या संस्थेमध्ये अंधशाळेमध्ये जाऊन मला मुलांचा दिवसाचा संबंध, त्यांचा एक उद्योग आणि त्यांचा कारभार हा टिपायचा होता आणि एक छोटीशी माहितीपट, छोटासा माहितीपट बनवायचा होता. तर माझ्या पोटात गोळा उठला, कारण अगदी लहानपणापासून मी अंधांच्या बाबतीत खूप हळवी आहे. मला अंध मुलांच्यात, माणसांच्यात वावरायला खूप जड जातं, खूप गलबलून गेल्यासारखं होतं. त्यामुळे मी जरा गयावया केलं, दुसरा कोणी कोणाला पाठवा म्हटलं, एखाद्या पुरुष सहकार्याला पाठवा. तेव्हा माझे वरिष्ठ अधिकारी रागवले की तू नेहमी भांडाभांडी करतेस की आम्हाला बायका म्हणून आम्हाला चांगल्या कामगिरीवर पाठवत नाही, आता तुला ही कामगिरी चांगली पाठवतोय तर तू नाही म्हणतेस, जा, ते काही नाही, it's duty, duty call, so you just jolly well go and do this work. काय करता, मग गेले. बी आर असोसिएशनच्या फाटकामध्ये मी उभी राहिले आणि ज्या काही अंधांच्या बिचारेपणाच्या माझ्या कल्पना होत्या ना, त्या सगळ्या पार धुवून गेल्या. काय समोर मनोहारी दृश्य होतं सांगू. सुंदर पांढरी बिल्डिंग असोसिएशनची, त्यानंतर सभोवताली बाग, झाडं वगैरे आणि लॉन छानपैकी, आणि त्या लॉनवर साधारण पंधरा वीस पोरं, अंध मुलं खेळत होती. एक रस्सी खेचचा त्यांचा खेळ चालू होता. एक भली थोरली मोठी रस्सी होती आणि दोन बाजूला इकडे पाच मुलं तिकडे पाच मुलं अशी त्यांची ओढाओढी चालू होती. आणि काय गंमत करत होती, खिदळत होती, हसत होती, पडत होती, झडत होती, भांडाभांडी करत होती आणि धुमाकूळ घालत होती, जशी काही अगदी नेहमीची आपली कुठेही कशीही पाहावीत अशी मुलं. आणि मग मला स्वतःचीच लाज वाटली की काय आपल्याला हक्क आहे उगीचच फुकटम फाकट कोणाची कीव करण्याचा, ही मुलं किती आनंदात आहेत. आणि मग मी शाळेमध्ये फिरले आणि असं लक्षात आलं की शाळेमधली सगळीच मुलं तशी आत्मनिर्भर होती. सगळ्यांचा आत्मविश्वास अगदी उसंडून चालला होता. आणि का नाही उसंडणार, कारण त्यांचा जो प्रमुख होता, त्यांचे प्राचार्य होते अजय मित्तल, हे स्वतःच अतिशय उमद्या व्यक्तिमत्वाचे होते. ते स्वतः अंध होते, पण ते विस्कॉन्सिन युनिव्हर्सिटीहून पी एच डी पदवी घेऊन भारतात परत आले होते आणि मग त्यांनी या अंधशाळेचं नेतृत्व स्वीकारलं होतं. आणि त्यांनी मुलांमध्ये इतका जोश निर्माण केला की काय सांगावं. त्यांचं स्वतःचं फार भारदस्त आणि अतिशय आकर्षक असं व्यक्तिमत्व होतं. त्यांची इंग्रजी आणि हिंदी भाषेवर भयंकर पकड होती आणि समोरच्या माणसाला ते अगदी आपल्या व्यक्तिमत्वाने गारद करून टाकत. त्यांनी मला सबंध संस्था दाखवली, मुलं भेटवली आणि मी अगदी खुश खुश होऊन गेले. अर्थात तो छोटा माहितीपट तर मी केलाच, पण त्या शाळेच्या त्या भेटीचा एवढा माझ्या मनावर परिणाम झाला की मी मग पुढे एक छोटा पटक एक छोटी पटकथा लिहिली आणि टेलिफिल्मसाठी, आणि चक्क दिल्ली दूरदर्शनसाठी मी एक टेलिफिल्म बनवली, रैना बीत जाय. ह्या टेलिफिल्ममध्ये एक प्रेमकथा उमलते, एक अंध प्राचार्य एका अशा संस्थेचा आणि त्याच्या आयुष्यात येते एक स्त्री जी दोन वर्षापूर्वीच जिचे पती एका अपघातामध्ये अकस्मात निवर्तले असतात आणि ती अतिशय मोडून गेली असते आणि तिला त्या दुःखातनं सावरायचं पण नसतं स्वतःला, ती त्या अंधेर नगरीतच बुडून गेलेली असते. पण मैत्रिणीच्या आग्रहावरून ती एकदा या अंधशाळेत येते आणि मग ती तिथल्या मुलांच्यात रमते, त्यांच्याशी गाणी, गोष्टी, गप्पा टप्पा करत तिचा वेळ छान जाऊ लागतो. तर हे दोन दुःखी जीव एकमेकांकडे आकर्षित होतात आणि त्यांची प्रेमकथा या कहाणीमध्ये फुलते. अर्थात हे मला फक्त एक तासाचा अवधी होता, कारण तेव्हा टेलिफिल्म ही तासाच्या वर काही जात नसे. पण त्या एका तासात मला मुलांचं काहीच दाखवता येईना. त्यांच्या आकांक्षा, त्यांच्या अपेक्षा, त्यांची जिद्द, त्यांच्या करामती काही काही दाखवता नाही आलं. ती आपली फक्त पार्श्वभूमीवर फक्त वावरत राहिली एवढंच. तर कुठेतरी मला ते खटकत राहिलं आणि मग मी एक असं ठरवलं की आपण एक चक्क मोठी पटकथा लिहायची सिनेमाची आणि त्याप्रमाणे मी मग ती पटकथा लिहिली आणि खूप वर्ष मग ती बासनात पडून राहिली. पुढे नोकरीला कंटाळून मी दूरदर्शनला राजीनामा दिला चक्क आणि दिल्ली सोडून कलानगरी किंवा चित्रपट नगरी मुंबई इकडे प्रस्थान केलं. आणि मग माझी ही पटकथा कागदावरून रजतपटावर कशी येईल यासाठी धडपड सुरू केली आणि खूप बरे वाईट अनुभव आले, सगळे आता काही सांगत बसत नाही. परंतु एक अखेर निर्माता भेटला, बाशू भट्टाचार्य. बाशू भट्टाचार्य हा चित्रपट दिग्दर्शक होता आणि तो वेगळे सिनेमे हटके करण्यासाठी प्रसिद्ध होता. त्याचे तिसरी कसम, अनुभव, आविष्कार असे सिनेमे खूप गाजले होते. आणि वा बाशू म्हणजे खरोखरच एक वल्ली होता. अतिशय उमदं व्यक्तिमत्व, समोरच्यावर कायम छाप पडत असे आणि तो एस्किमोलाही बर्फ विकून दाखवील अशी त्याची ख्याती होती. त्याचा विनोद तल्लख होता आणि किंबहुना म्हणून मला वाटतं मला त्याच्याबद्दल खूप आकर्षण वाटलं, कारण पहिल्यांदा आमची भेट झाली तीच तो कुठल्याशा एका समारंभात प्रमुख वक्ता होता आणि तो बोलत होता की असं म्हणतात की स्टार व्हॅल्यूमुळे सिनेमा चालतो, सपशेल खोटं आहे. कारण राजेश खन्ना आणि शर्मिला टागोर यांची जेव्हा अमाप स्टार व्हॅल्यू होती, सगळ्यात ते उच्च कोटीला होते, तेव्हा मी दोघांना घेतलं आणि सिनेमा केला. पण माझी स्वतःची फ्लॉप व्हॅल्यू एवढी जबरदस्त होती की ती फिल्म पाडून दाखवली. <laughs> खूप मी हसले आणि मला खूप गंमत वाटली. आणि पुढे मग बाशूचे आणि माझे सूर जुळले आणि आमची खूप दृढ अशी मैत्री झाली. पण पुढे ही मैत्री किती बेसुरी होणार आहे ह्याची कल्पना तेव्हा आली नाही. सुदैवानी या चित्रपट निर्मितीच्या दरम्यान दोन अप्रतिम व्यक्तींशी ओळख झाली आणि पुढे गाढ मैत्री झाली.
आणि त्या म्हणजे विजय मर्चंट, सुप्रसिद्ध क्रिकेटियर भारताचे, आणि बकुळ पटेल. या दोघांमुळे निव्वळ हा सिनेमा शेवटपर्यंत पूर्ण होऊ शकला. सिनेमाला छानसं शीर्षक योजलं गेलं, स्पर्श. प्रमुख कलाकार ठरले नसीर, शबाना, जोडीला ओमपुरी, मोहन गोखले, अरुण जोगळेकर, सुधा चोपडा वगैरे आणि अर्थातच बी आर एची समस्त अंध मुलं. ह्या सिनेमाची कॅमेराची जबाबदारी वीरेंद्र सैनींनी पत्करली
मेरी पहली मुलाकात मैडम परांजपे के साथ न्यू दिल्ली में हुई, जहां मैं फिल्म फेस्टिवल देखने के लिए गया था। एक्चुअली मेरी फिल्म अरविंद देसाई, जो मेरी पहली फिल्म थी, वो मैंने फ़ोटोग्राफ की थी और वो इंडियन पैनोरामा में थी, इसलिए मैं भी दिल्ली गया हुआ था फिल्म के लिए। तो उन्होंने जहाँ मेरी फिल्म देखी होगी या किसी से किसी ने बताया होगा उनको, तो उन्होंने मेरे को वहाँ फेस्टिवल में कहा कि मैं एक फ़िल्म बनाने जाने। मैं उनको पहले जानता नहीं था, तो हालांकि मैंने जानता था, सुना हुआ था, लेकिन मैंने पर्सनली उनको नहीं जानता था। तो उन्होंने मेरे को कहा कि ऐसा ऐसे मैं एक फ़िल्म बनाने जा रही हूँ, तो आप इंटरेस्टेड होंगे उसको फ़ोटोग्राफ करने के लिए। तो मेरे को मन में तो अच्छा लगा, क्योंकि आप भी यंग थे और आपको नई फिल्म मिल रही है और इम्पोर्टेंट पर्सन के साथ फिल्म मिल रही है। तो मैंने कहा ठीक है जी, मैं आपके पास अगर स्क्रिप्ट होगा तो मैं पढ़ लूँगा, तो हम बात कर लेंगे। तो फॉर्चुनेटली वो स्क्रिप्ट साथ में लेके दिल्ली गई हुई थी, तो उन्होंने मेरे को स्क्रिप्ट दिया और हमने स्क्रिप्ट मैंने पढ़ा। स्क्रिप्ट पढ़ने का मतलब सिर्फ इतना ही होता है कि इंसान एज ए कैमरामैन, मैं यंग था, नया था, तो ये मेरे को ज़रूरी होता था कि दूसरे जो सामने डायरेक्टर हैं उनकी कमिटमेंट कितनी होती कितनी है, और स्क्रिप्ट पढ़ के आपको पता चल जाता जाता है कि कमिटमेंट कितनी होगी। तो और उसमें से दूसरी चीज़ आप निकल के आती है कि आपको आपको अपने लिए भी एक अच्छा लगता है कि आप जो डायरेक्टर ने लिखा है उस विजन को आप कैसे आगे बढ़ाएंगे। तो इसलिए मैंने उनको बोला नहीं, मेरे को स्क्रिप्ट अच्छी लगी है और मेरे को भी अपने आप ही ये लगता है कि मैं क्या इस फिल्म में कर सकता हूँ और जो कि डायरेक्टर का एक विजन है उसको मैं कहाँ तक आगे ले ले जा सकता हूँ।
आणि साऊंड रेकॉर्डिस्ट होता सुधांशू श्रीवास्तव. त्यानंतर प्रोडक्शन मॅनेजर म्हणून आमचा जुना जानी मित्र सुदेश स्याल यांनी जबाबदारी उचलली आणि आम्ही हुश्य केलं. सुदेश अलीकडेच करोनाला शरण गेला. रवी बासवानी नामक एक व्यक्ती वल्ली आमच्या टीममध्ये सादर झाली. रवी हा वास्तविक अप्रतिम अभिनेता, दिल्लीमधला एक गाजलेला नट म्हणून तो प्रसिद्ध होता. रवी हरहुन्नरी होता. खरं तर तो उत्तम अभिनेता होता, परंतु सगळंच काही त्याला येत असे आणि तो आवडीने करत असे. आमच्या सिनेमामध्ये त्यांनी प्रॉपर्टीचा जिम्मा उचलला आणि सामग्री प्रबंधक म्हणून तो रुजू झाला.
त्याच्या दिल्लीच्या वटामुळे एक से एक अशी अप्रतिम भन्नाट लोकेशन्स मिळाली, चित्रणस्थळं. एक अनिरुद्धचं स्वतःचं घर, बंगला, छोटेखानी बंगला, सभोवताली अतिशय सुंदर फुललेली अशी बाग. त्यानंतर कविताचा गोल गोल वाटोळा लोखंडी जिना वर जाणारा आणि वर बरसातीमध्ये तिचं छोटंसं घरकुल, तो एक फार सुंदर होता प्रकार. आणि सुधा चोपडा म्हणजे कविताची मैत्रीण स्पर्शमधली, तिचा आलिशान बंगला हा सुद्धा खरोखरच नयनरम्य होता. हे सगळं रवी कृपेमुळे आम्हाला मिळालं. तर शूटिंगची मग जुळवाजुळव सुरू झाली आणि सगळ्यात कमाल म्हणजे ज्या अंधशाळेची मध्ये ही कथा घडणार होती ती चक्क एका खऱ्याखुऱ्या अंधशाळेत आम्ही शूट करणार होतो. आणखी काय पाहिजे? या खेपेला मुलांच्या कामगिरीवर भर द्यायचं असं तर मी ठरवलंच होतं. त्याप्रमाणे आम्ही वेगवेगळे त्यांचे उद्योग पडद्यावर दाखवले. एक तर त्यांचा क्रिकेटचा खेळ, आहा लाजवाब, अक्षरशः जीव ओवाळून टाकावा असा तो खेळ खेळत. काय होतं, एक ला लोखंडी रिंगण घेऊन त्याच्यामध्ये सोडा वॉटर बॉटल टॉप्सला भोकं पाडून ती बुचं त्या रिंगणात गुंफायची. म्हणजे एक बांगडं, एक कडं तयार व्हायचं झुंझुणणारं, आणि ती मग खुळखुळायची ती बुचं सगळी, आणि मग तो त्यांचा बॉल, मग तो बॉलर ते रिंगण असा फेकायचा बॅट्समनकडे, आणि बॅट्समन मग आवाजाच्या रोखानी आपलं फळकूट, कारण बॅट म्हणजे जरा रुंद प्लायवूड वापरत ती मुलं, ते आपलं फळकूट त्या अंदाजाने जे टोला हाणायचा की सिक्सर तरी व्हायचा किंवा मग कॅच तरी. मनोहारी खेळ होता.
क्या क्या छोड़ा यार.
या मुलांचा बँड पण फार छान होता. अगदी छान पोशाख घातलेले, मस्त टोप्या घातलेले असे ते सगळे स्मार्ट असे तरुण आणि छोटे वादक उभे राहिले आपापली वाद्य घेऊन की पाहायला आणि ऐकायला बाहेर यायची. आणि त्याच नंतर एक कॅन्टीनमधला त्यांच्या बंडाचा फार गोड प्रवेश होता. ते ताटं आणि आपल्या थाळ्या बडवून बंड पुकारतात ही पोरं, हाय ये कैसी उलझन, फिर से आलू बैंगन, आणि असं करून गोंधळ घालतात. तर ह्या मुलांच्या करामतीमुळे खरोखरच पडद्यावरची शोभा इतकी वाढली की सांगता उपयोग नाही. एक मेणबत्त्यांचं प्रदर्शन होतं त्यांनी दिवाळीसाठी केलेल्या सुंदर सुंदर मेणबत्त्यांचं, त्यांनी पण फार बहार आली.
जेव्हा शूटिंगची सुरुवात व्हायची वेळ आली आणि जुळवाजुळव जोरात सुरू झाली तेव्हा नसीरच्या कानावर कुणकुण गेली की स्पर्शचा जो नायक होता तो मी बेतला होता एका खऱ्याखुऱ्या व्यक्तीवरून, अजय मित्तल यांच्यावरून. तर त्यांनी मला विचारलं की सई, मला ह्या अजय मित्तलना जाऊन भेटायला आणि त्यांचं थोडं निरीक्षण करायला खूप आवडेल, म्हणजे माझ्या भूमिकेला मला न्याय देता येईल, मला भूमिका माझी सुंदर त्याच्यात आणखी फुलवता येईल, तर जाऊ का मी जरा आधी? म्हटलं मी विचारते मित्तल सरांना. त्याप्रमाणे मी मित्तलना फोन लावला आणि मित्तलांनी आनंदाने कबुली दिली, परवानगी दिली. कारण मला वाटतं कुठेतरी मनोमनी ते सुखावले पण असणार की एवढा चांगला नट आपल्याकडे आपल्याबरोबर राहून आपलं निरीक्षण करायचं म्हणतो. तर त्याप्रमाणे नसीर रवाना झाला दिल्लीला आणि मग यथावकाश सहा सात दिवसांनी आम्ही सगळे पोचलो. मी ब्लाइंड रिलीफ असोसिएशनमध्ये पोचल्यावर हवालदिल घाबरे घुबरे झालेले अजय मित्तल मला शोधत आले. सईजी सईजी, अपने हीरो को आप बचाइये, हीरो को आप जरा संभारिये. म्हटलं काय झालं काय? तर म्हणाले अहो तो माझा इतका सहा दिवसापासून पिछा करतोय. मग मी वर्गात शिकवत असताना, प्रार्थना घेत असताना, मुलांचे खेळ पाहत असताना, कॅन्टीनमध्ये जेवत असताना सारखा माझ्या मागे सावलीसारखा असतो. आता मला बाथरूमला जायला सुद्धा चोरी वाटते, तर प्लीज प्लीज आपल्या हिरोला आवरा. <laughs> न नसीरचं हे परफेक्शनिस्ट होण्याचं एवढं काही वेड होतं, एवढा त्याचा तो ध्यास होता की त्यामुळे हा सगळा प्रकार घडला. आपल्या या परीक्षणाची आणि निरीक्षणाची नसीरने एवढी काही आपल्या भूमिकेला जोड दिली की क्या बात है. उगीचच नाही त्याला राष्ट्रीय पुरस्कार मिळाला सर्वोत्कृष्ट अभिनेता म्हणून.
सन उन्नीस सौ इकहत्तर या उनासी में, मुझे साल ठीक से याद नहीं है, जब सई ने मुझे एक मैसेज भेजा कि वो मुझे अपने एक फ़िल्म के सिलसिले में मुझसे बात करना चाहती हैं, तो मैं भागा भागा उनके घर गया और मुझे यकीन था कि सई जो भी फिल्म बना रही हैं वो आम ढर्रे की तो नहीं होगी। हालांकि मैं उनसे मिला नहीं था, परिचित नहीं था, लेकिन उनके काम से मैं वाकिफ़ था। ये भी मुझे मालूम था कि मुझसे बारह साल पहले वो नेशनल स्कूल ऑफ ड्रामा की छात्र रह चुकी हैं और उनकी एक नहायत ही खूबसूरत बच्चों की फ़िल्म सिकंदर मैंने देखी भी थी। तो सई ने मुझे बताया कि ये फ़िल्म एक नाबीने इंसान के बारे में है जो इस कदर खुददार है, जिसे लाचारी लफ्ज़ से नफ़रत है और उसकी खुददारी यहाँ तक है, एरोगेंस के हद तक पहुँचती है। ये किरदार उनके एक दोस्त मित्तल साहब पर आधारित था, जो उस वक्त भी National School for the Blind के प्रिंसिपल थे। और सई ने ये भी बताया कि मेरे इर्द गिर्द असल नाबीने होंगे, जिनके साथ मुझे काम करना है। ये सुनकर मुझे बहुत घबराहट हुई कि मेरा नकली मेरी नकली एक्टिंग पकड़ी जाएगी, लेकिन सई ने मुझे यकीन दिलाया कि मुझे उन पर कि उन्हें मुझ पर भरोसा है और मैं ये कर पाऊँगा और काला चश्मा नहीं पहनने दूँगी तुम्हें, ये भी उन्होंने बताया, जिसके <laughs> लिए मैं बेहद शुक्रगुजार हूँ, क्योंकि काला चश्मा ना पहनने की वजह से आ, मुझे नाबीने लोगों की जो जिस्मानी हरकतें होती हैं वो अपनी शख्सियत में ढालनी पड़ी। स्क्रिप्ट पढ़ के तो मैं उछल पड़ा, क्योंकि मुझे लगा कि ना तो सिर्फ ये बहुत ही बढ़िया किरदार था, बल्कि इस तरह की का नज़रिया किसी भी हिंदी फिल्म में किसी भी लिखने वालों ने नहीं अपनाया था। इस तरह से किसी नाबीने किरदार को देखा ही नहीं गया था। वो हमेशा बेचारा होता है, अपने आप को बेचारा कहता लगता है, यहाँ वहाँ ठोकरें खाता फिरता है। और दिल्ली के गुलाबी जाड़े में इस फिल्म की शूटिंग हुई, उन दिनों जब दिल्ली का जाड़ा वाकई हसीन हुआ करता था। अम, मुझे अलावा इसके कि जो नाबीनों जिन नाबीनों को मैंने देखा था अपनी ज़िंदगी में, मेरी नानी नाबीना थी और अलीगढ़ यूनिवर्सिटी में मेरे दो क्लासमेट्स भी नाबीने थे, लिटरेचर पढ़ रहे थे, जिनमें से एक ने टॉप किया था इस क्लास को। मुझे बहुत ज़्यादा मेहनत नहीं करनी पड़ी क्योंकि वो किरदार लिखा ही इतना सच्चा हो लिखा हुआ ही इतना सच्चा था और सई की हिदायत से बहुत ही मोहब्बत के साथ जहाँ मैं गलती करता था वो मुझे सुधार लेती थी और मुझ पर पूरा भरोसा दिखाया उन्होंने, और उनकी इस हिम्मत अफजाई की वजह से मैं ये किरदार कामयाबी से निभा सका। और मैं समझता हूँ कि मैंने अपनी पूरी ज़िंदगी में जितने भी कामयाब भूमिकाएँ की हैं उनमें स्पर्श अव्वल या दूसरे नंबर पे यकीनन आता है। और सई से एक ऐसा रिश्ता बन गया था मेरा जो कि मुझे लगता था कि अटूट है।